कसबा तारळे येथील श्री शिवाजी हायस्कूल व Junior College of Arts and Science या प्रशालेमध्ये चिखल महोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. ज्या मातीमध्ये आपण जन्मलो त्या मातीविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रेम निर्माण व्हावे, मातीशी आपले नाते जोडले जावे या उदात्त हेतूने चिखल महोत्सव घेण्यात आला. या चिखल महोत्सवामध्ये विद्यार्थी धो धो पावसामध्ये कबड्डी, खो खो, रस्सीखेच, लगोरी, लंगडी, घसरगुंडी असे अनेक देशी खेळ खेळले. तसेच विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर ठेका धरल्यामुळे चिखल महोत्सवामध्ये रंगत आली. शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या सुमारे दोनशे तीस विद्यार्थ्यांनी या चिखल महोत्सवामध्ये सहभाग घेतला होता. या चिखल महोत्सवाचे नियोजन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री डी एस कांबळे, पर्यवेक्षक श्री बी पी शितोळे, क्रीडा शिक्षक एस डी कांबळे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले.
हा चला, पाचवी ते आठवी हात पहिला धुवून घ्या.